डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना जनाची नाही तरी मनाची लाज वाटली पाहिजे. आत्मचिंतन त्यांनी करावं. ज्या माणसावर जीवे मारण्याची प्रयत्न केला ह्या कलमाचा गुन्हा आहे, ज्या माणसावर किडनॅपिंगचा गुन्हा आहे, ज्या माणसावर स्त्री शक्तीचा विनयभंग केल्याचा गुन्हा आहे, ज्या माणसावर एका मुस्लिम, खास करून मी बोलतोय मुस्लिम महिलेवर खोटा पॉस्को, खोटी पिटाची केस करण्याचं षडयंत्र रचल्याचा आरोप आहे, यांनी तरी दुसऱ्याला नावं ठेवू नयेत. आम्हीही त्यांना कुठल्या कुठल्या नावांनी बोलू शकतो, पण माझे ते संस्कार नाहीत. नवरात्रीचं मंगलमय पर्व चालू आहे. ज्या करोडो हिंदूंचं आस्था असलेलं प्रभू श्री रामाबद्दल वक्तव्य जे करू शकतात, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो जे फाडू शकतात, त्यांच्याबद्दल काय बोलायचं? त्यामुळे त्यांनी काय ते त्यांचे संस्कार नेहमी दाखवत असतात. भाषा मर्यादा सोडून बोलणं हा त्यांचा गुण आहे, पण जनाची नाही तरी मनाची लाज दुसऱ्याला नावं ठेवताना त्यांनी बाळगावी एवढी अपेक्षा आहे, पण मला वाटत नाही ही अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवली पाहिजे.